प्रतिशिर्डी शिरगाव इथून अनिल देवकर सरांनी आपल्याला आता फोन केला आणि त्यांनी सांगितलं की इथे एक आजी बसतात, त्यांची नक्की काय समस्या आहे ते पाहण्यासाठी आपली किनारा वृद्धाश्रमाची टीम आता इथे येऊन पोहोचलेली आहे. काय आजी, का बसता तुम्ही इथे?
हे काय काय करू बाबा?
हा, पैसे मागताय का लोकांकडे? काय मदत हवी आहे तुम्हाला आमच्याकडून सांगा.
हा,
काय मदत पाहिजे तुम्हाला?
काय पैसे मागाय पोटाला माग पैसे.
फक्त पैसे. तुमची चांगली व्यवस्था केली तर चालेल का एखाद्या वृद्धाश्रमात वगैरे?
कुणीकडं?
आमचा आश्रम आहे कामशेतला, खायला प्यायला व्यवस्थित मिळेल.
हां, बरं.
येता का?
<laughs>
इथं राहण्यापेक्षा बरं आहे ना आजी.
बरं.
कशाला बसायचं इथे? आता वय आहे का तुमचं सांगा बरं.
नाही, ही बरोबर आहे तुझ्या, ही बरोबर आहे.
मग चला आता, आता इथे नाही बसायचं आजी.
<laughs> नाही.
हा, तुमचं वय जास्त झालं का नाही?
हां हां हां.
मग आता ह्या वयामध्ये असं पैसे मागणं बरोबर वाटतं का लोकांकडे?
नाही नाही नाही, ते आहे.
मग आपण काय करू, एकीकडे सोय करू तुमची.
<laughs>
हा, असं नाही बसायचं इथे.
जाय जाय, आता पाय पडतो तुझ्या.
अहो नाही नाही, माझ्या कशाला पडता, मी पडायला पाहिजे तुमच्या.
<laughs>
ऐका, पण इथं नका बसू, आम्हाला योग्य नाही वाटत. आता ह्या वयामध्ये आपले आई वडील असं मागताना आम्हाला योग्य वाटणार आहे का?
नाही वाटत वाटत, खरं आहे, खरं आहे.
हा, सोडते घरी नेऊन. चला या माझ्या बरोबर, चला प्रसाद घेऊन मग सोडते तुम्हाला.
<laughs>
अहो मला काहीतरी तर करू द्या की तुमची सेवा, तशा निघून जाता उपाशी तपाशी. चला ठीक आहे, चला दर्शन तर घेऊ.
हा, अंबाबाईचा उपवास आहे.
मग मग आता परत यायचं नाही हा पैसे मागायला देवळा बाहेर बसून.
सोबत चालतो, चला. नाही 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 नाही, आता नाही, आता नाही येत.
हा, नाही येणार ना?
नाही नाही येणार आता.
चला.
मुंबईचा फोटो काढून यायला माझा.
हाँ, ये तो कंप्लीट हो गया, नीचे का बाकी है इसका.
हो ना, मी काय म्हणते, त्या लेकरा बाळांना आवडतंय का तुम्ही असं बसलेल्या?
नाही नाही नाही
मग ते म्हंटले का तू जाऊन माग बाई तिथं बसून लोकाकडं?
नाही, म्हणे लेख म्हणे थोडी तुमच्यासारखीच आहे, पण ते नाही जाऊन देत नाही.
हो ना, माझी आपण कशाला तसं करायचं. आता परत येणार का तुम्ही इथं?
नाही आता. <laughs> नक्की आता.
नक्की ना? हा, नका येऊ. त्या 2-5 रुपयासाठी आपलं काय करायचं?
मी ठीक आहे. मी हा, मी लेकीकडे जाणार आणि तुझी पैसे दुखत जे योगाने मी मला जे माझा.
आता मग त्यांना म्हणायचं आता मी दर्शनाला येईल इथं तुमच्या, पण मी असं लोकांकडे काही मागणार नाही.
नाही, हा हा हा. नाही, पण दर्शनला ये मला 2.5 किलो साखर, एक नारळ, 10 रुपये अजून व्हायचे मला. हा, इष्टी येईन, पाया पडायला येईन, पण मागायला नाही यायचं आता.
बरं बरं, हो ना, मागायला नाही येणार ना. तुम्हाला पटलं का नाही मी सांगितलेलं?
नाही येणार. हा, सांगितलं सांगितलं सांगितलं.
अहो आपली मुलं चांगल्या हुद्द्यावर कामाला असतात, आपलं घरदार आहे आजी, मग बरोबर वाटतं का असं?
हा हा. हम्म, हम्म,
आणि तिथं 50-50 पैशाची एवढी एवढीशी नाणी आजी, 50-50 पैसे जरी ते असले तरी सुद्धा ते लोकांचं धन आहे का नाही सांगा बरं?
हा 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 हा. नाही नाही नाही, ते बरोबर आहे.
आणि असं लोकांनी स्वतःहून देणं वेगळं आणि मागून घेणं वेगळं असतं का नाही?
हम्म, हम्म. ते बरोबर, ते बरोबर आहे काय तुझं.
तुम्ही तसे आहात का सांगा बरं?
ते बरोबर आहे सांगता तुम्ही, बरोबर आहे.
मग आता परत नाही ना असं येणार तुम्ही?
नाही, आता नाही येत, आता येत नाही. पण सर बी म्हणला होता, बाई तू इथनं उठ म्हणला, गाडी घेऊन आलो माझ्यापाशी, उठच म्हणला तिथून, मला मागू नको.
मग मग तुम्ही का नाही गेल्या?
हां, मागू नको मला. मग मी म्हणलं नाही मागू बाबा, मी उठते बाबा मला, पण ही मांडी दुखते पण दवाखान्यामध्ये जाते म्हणलं मी, दुसरं काही नाही.
मग दवाखान्यामध्ये न्यायचं, मुलांना सांगायचं आपलं हे दुखतंय खुपतंय, मला त्रास होतोय. मुलं काय नाही म्हणणार आहेत का? तुम्ही जन्म दिलाय की नाही त्यांना?
नाही म्हणणार. हां, पण लय गरिबी आहे, लय गरिबी आहे काय मी साईबाबाच्या मंदिरात बस, लय गरीब आहे.
हां आजी, हे पहा, हे पहा, मी तुम्हाला एक सांगते, जे दवाखाने आहेत का नाही ते गरिबांसाठीच उघडलेत की नाही सरकारने?
हां हां हां.
तिथं काय तुम्हाला पैसा मागतात का ते लोक?
नाही नाही नाही.
मग फक्त सोबत कोणतरी लागतं का नाही?
हां.
मग घेऊन जायचं लेकाला बरोबर.
बरं बरं बरं.
हां, नाही तुमचा लेक आला तर आम्हाला सांगा, आम्ही घेऊन जाऊ तुम्हाला.
<laughs>
हां, हो की नाही?
हां.
मग आता परत असं नाही करायचं आजी आपल्याला.
नाही, आता नाही येत, आता येत नाही.
अहो, आता तुम्ही मला माझ्या आईसारख्याच आहे का नाही? तुम्ही तिथं बसलेलं योग्य वाटणार आहे का मला?
नाही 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 सांग.
हं? आता त्या मंदिराच्या बाहेर बसणार नाहीयेत.
हां हां.
आता साईबाबांकडे माफी मागणार आहेत त्या, माझं चुकलंय म्हणून.
मी मागितलं आता माझ्याकडून चुकलं बाबा, मी येणार नाही. तेवढे 2.5 किलो साखर आणि एक नारळ आणि 10 रुपये वाहते, पण मी येत नाही, मागायला येत नाही, मागायला येत नाही.
बघा आजीनी आता तुम्हाला साईबाबा सुद्धा माफ करणार आहेत आजी.
हां हां.
हां, शेवटी हे आपण देवाच्या दारात आहोत का नाही?
मागायला येत नाही.
मग
मागायला येत नाही.
हो की नाही आजी, पटलं ना तुम्हाला?
हां, पटला पटला, आता नाही येत
असे अनेक आजी आजोबा आहेत ज्यांची परिस्थिती चांगली असते, त्यांच्या मुलाबाळांची इच्छा नसते त्यांनी असं काही मागून लोकांकडे घ्यावं किंवा खावं राहावं असं, पण तरीसुद्धा हे ऐकत नसतात. पण आमच्या आजीने मात्र ऐकलं बरं का आमचं.
नाही, ऐकू दे, ऐकू दे, ऐकू दे.
<laughs> आणि आता त्या इथे येणार नाही आहेत परत म्हणाले आहेत.
नाही, लेकीसारखीच आहे. हां. नाही येत साईबाबाला म्हणा आता परत नाही येत. तेवढं नारळ 5 किलो, 2.5 किलो साखर, एक नारळ 10 रुपये वाहायला येते आता.
बरं, आणि तुम्हाला कार्ड देऊन ठेवते आजी.
बस.
सर कार्ड द्यावं आपलं. हे पहा, मी तुम्हाला आपल्या आश्रमाचा मोबाईल नंबर देऊन ठेवते. कधीही गरज पडली तर याच्यावरती फोन करा आजी.
हां. बरं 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 बरं.
हां, ह्याच्यावरती फोन करा. हे पहा, हे नुसतं कार्ड नाही आजी, हे आयुष्यभराचं तुम्हाला आधार आहे आमचा हा.
हां. नाही, बरोबर.
असं वाटतंय 2 दिवस राहावं बाहेर जाऊन कुठे, किंवा एक तुम्हाला वाटलं की नाही आता नको बाबा मी कंटाळले घरात बसायला, या आमच्याकडे 2 दिवस राहायला, याल ना तुम्ही?
हां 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 हां. नाही, बघा बघाल मी बघ करू येते नाही बघा.
पण असं मागणार नाही आपण, आहे की नाही?
हां हां. बघायला येईन का ते, चला लागलं तर येईन बाहेर, पण ह्याच्यावर फोन करेन आहे.
आणि आजी, गरीब श्रीमंत हा भेदभाव देवाकडे नसतो हो, कधी असतो का सांगा?
नाही नाही, मनुष्यच आहे,
मग आम्ही माणुसकीच्याच नात्याने आलो ना तुमच्या जवळ. मग
मनुष्यच आहे आहे, दुसरा मागायला नाही आहे बाबा, मागायला नाही येत मी, मागायला येत नाही, काय नाही, पण मागत नाही, पण एवढं आहे तेवढं.
खरंच चूक झाली असं आजीने मान्य केलं आता.
हां, एवढंच.
आजी, हा तुमच्या मनाचं खूप मोठेपण आहे बरं, हे सुद्धा मान्य करायला मन मोठं लागतं.
हां हां. नाही नाही नाही. हां, मागायला नाही येत.
झाला.
हे बरोबर आहे.
बरं, आज हे रोड इथं जाम होतं, किती वेळा कधी कधी होतं. एखादा गाडी झाकून घासून गेला,
हो, ट्रॅफिक. मग
नाही नाही.
एखादा समजा हाताला लागलं किंवा पायाला लागलं, हात बीत मोडला, तर मला एक सांगा, कायमचं एका जागा बसणार?
हो सर. मग
नाही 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 सांगतो बाबा,
आजी चुकीचं बोलतात का सांगा?
हां हां, मग कधी कित्येक तरी लायसन नसणारी टू व्हीलर पोरं चालवतात.
सांगतो सांगतो.
हो, खरंच आहे.
एखादं बसलं समजा चुकून इकडून गेला, त्याचं काय नाही, त्याचा तोल गेला समजा ह्यांचा, किंवा जर ह्यांच्या शरीराला इजा झाली तर ह्याची भरपाई कोण करून देणार?
हो ना.
बघा, नाही बरोबर आहे. नाही सांगतो.
म्हणजे कोणताही रस्ता हा तसा विचार केला सुरक्षित नाही आहे आजकाल.
हो, खरंच सुरक्षित नाहीये.
नाही सांगितलं
बरं, आज त्यांचं वय पाहता सहज जरी धक्का लागला तरी त्यांना सहन होईल का ते?
हो ना, खरंच आहे.
नाही सांगितलं सांगितलं
मी जाताना येताना गाडी उभा करून सांगायचं त्यांना की आजी तुम्ही असं करू नका
सांगितलं सांगितलं जाऊन.
हो ना.
आणि हे चांगलं नाही आहे.
मी त्यांना म्हटलं ते आम्ही तुम्हाला कार्ड देऊन ठेवतोय, तर तुम्ही कधी फोन करा, नाही तर आमच्या घरी येऊन राहा, आमच्या आश्रमामध्ये, है ना.
हां हां, नाही नाही, 100% ते तर आहेच आहे ना,
आपला आश्रम घरच्यासारखाच आहे आजी. तुम्ही तुमच्या मुलांना सांगा मला सोड बाबा तिकडे, ते आणून सोडतील की वाटेल तेवढे दिवस राहा, नंतर जा परत तुमच्या घरी.
काहीच प्रॉब्लेम. तसे फक्त आम्ही काय म्हणतोय की इथं ज्या काय ॲक्टिव्हिटीज चाललेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण सहभागी व्हाय सोडून जर आपणच हे रूल न फॉलो केल्यामुळं आज सगळ्या सिस्टीमला त्रास होतो आहे.
नाही आता येत नाही मागं. हां हां. नाही नाही, बरोबर आहे. नाही नाही, बरोबर.
मग उद्या काय झाल्यानंतर मला एक सांगा, हे सगळं जाते, मग आम्ही विनाकारण कामाला लागतो त्याच्यामध्ये की बाबा इथं असं का झालं, मग तुम्ही कळवलं नव्हतं का कुणाला?
नाही नाही, बरोबर. हां. नाही नाही, बरोबर आहे.
म्हणून मी मॅडमला म्हणलं असं असं मी रिक्वेस्ट केली की बाबा अशा अशा आजी आम्हाला इथं बसतंय, त्यांना आमची बोलायची काहीच इच्छा नाही आहे, तेव्हा तुम्ही येऊन थोडंसं मार्गदर्शन त्यांना करा म्हणून.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर. नाही, लेकासारखे सांगतात, बरोबर आहे बाबा, बरोबर.
हे अनिल देवकर सर आहेत आणि हे इथले आपले शिर्डी प्रतिष्ठानचे मॅनेजर आहेत आणि ह्यांनी आपल्याला फोन करून या आजींसंदर्भात माहिती दिली. गेल्या 2 महिन्यांपासून सर त्यांना म्हणत होते की तुम्ही इथे आजी बसू नका, इथे धोका आहे किंवा एखादं वाहन तुम्हाला उडवून जाऊ शकतं.
हां.
तर सरांनी आपल्याला रिक्वेस्ट केली होती म्हणून आपण आज इथे आलेलो आहे आणि आजींना सर्व म्हणणं पटलंय. तर देवकर सर, तुम्ही खूप मोठं काम केलंय, कारण खरंच एका आजीचा जीव आज वाचला तुमच्यामुळे.
100%.
तसंच मागच्या वेळेस पण एकदा आपण एका आजींना समजावून सांगितलं तर त्या आजी जवळजवळ आता 2-3 वर्ष झाली त्या गोष्टीला, त्या इथे परत आलेल्या सुद्धा नाही आहेत.
हो हो हो.
असंच आपण समाजामध्ये जर आपल्याला काही बदल घडवायचे असतील तर त्यासाठी आपण स्वतः पुढाकार घेणं फार गरजेचं आहे. सर, जसा तुम्ही घेतला तसा इतरांनी सुद्धा या अशा वयोवृद्ध आजी आजोबांवरती लक्ष ठेवणं आवश्यक वाटतं, जेणेकरून ते या सर्व धोक्यांपासून लांब राहतील आणि आयुष्यामधले पुढचे धोके त्यांचे वाचतील तरी निदान.
कधी हक्कानं या, कधीही सांगा, मी पण तुमच्या मुलासारखाच आहे, तुम्ही माझ्या आईसारखे आहात, मला जेवढी मदत करता येईल मी 100% करेल.
बघा आजी, सगळे मदतीचे हात आहेत तुमच्यासोबत.
जाऊ आता नाही, आता येत नाही, जाऊ जाऊ का?
हां, चालेल.
देवकर सरांनी किनारा वृद्धाश्रमाच्या टीमचा आशीर्वादपूर्वक सन्मान केला आणि खूप खूप आभार मानले. श्री साईंचं दर्शन आणि महाप्रसाद घेऊन किनाराची टीम किनारामध्ये परतली.